SA news महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. मंत्रिमंडळातील 65% मंत्र्यांवर गंभीर आरोप. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आरोप केला आहे की राज्य मंत्रिमंडळातील 65% मंत्र्यांवर खून आणि भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांनी डाग लागलेल्या मंत्र्यांचे राजीनामे त्वरित घेण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रात 15.70 लाख कोटींची गुंतवणूक. दावोसमधील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राने 15.70 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत, ज्यामुळे राज्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे. महाराष्ट्रात 4800 बिबट्यांची उपस्थिती. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये सुमारे 4800 बिबटे असल्याची नोंद वन्यजीवन विभागाकडे आहे. शेत शिवारालगतच्या वसाहतीमध्ये बिबट्यांची दहशत वाढत असल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढणार. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची 524.256 मीटर पर्यंत वाढवण्याचे नियोजन केले आहे, ज्यामुळे धरणातील पाणी साठा आणि सिंचन क्षेत्रात वाढ होणार आहे. महाराष्ट्रात थंडीची लाट. राज्यातील अनेक क्षेत्रांमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली घसरले आहे, ज्यामुळे नागरिकांना थंडीचा सामना करावा लागत आहे. माधुरी मिसाळ यांची मंत्रिपदी नियुक्ती. पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरी मिसाळ या पश्चिम महाराष्ट्रातील मंत्रिपद मिळालेल्या एकमेव महिला आमदार ठरल्या आहेत. मिल कामगाराचा मुलगा तिसऱ्यांदा मंत्री. कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले चंद्रकांत पाटील हे मिल कामगाराच्या मुलाने तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. शिंदे ठाकरे गटांमध्ये तणाव. शिवसेना पक्षांतर्गत शिंदे आणि ठाकरे गटांमध्ये तणाव वाढला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गटातील काही आमदारांनी तक्रार मांडली आहे, तर आदित्य ठाकरे यांच्या भूमिकेबाबतही चर्चा सुरू आहे. 15,000 नागरिकांचे आंतरराष्ट्रीय लायसन्स. पुण्यातील सुमारे 15,000 नागरिकांनी आंतरराष्ट्रीय वाहन परवाने घेतले आहे, ज्यामुळे ते परदेशात वाहन चालवू शकतात. बांगलादेशी घुसखोरांबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांची चिंता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील शहरांमध्ये बांगलादेशी घुसखोरांची वाढती संख्या लक्षात घेऊन चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी संबंधित यंत्रणांना या समस्येवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशन दिले आहे.